नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की कालच्या ट्विस्टमध्ये आपण असे बघितले की गुंजाने मृण्मयी आणि कबीर यांना एकत्र मिठीमध्ये गप्पा मारताना सर्व काही ऐकलेले असते. तेव्हा तिला कबीरच्या मनातील प्रेम समजलेले असते, तिला खूप वाईट वाटत असते. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी कबीर हा कामावर जाण्यासाठी निघलेला असतो आणि कामावर जाताना तो आपला टिफिन घरीच विसरलेला असतो. तेव्हा मात्र मधुने काकांना तो टिफिन देण्यासाठी सांगितलेला असतो. तेव्हा मात्र गुंजाही गुपचूप तो टिफिन घेते आणि कुणाला न सांगता ती जायला निघलेली असते, कारण घरातील सर्वांनी तिला आराम करण्यासाठी सांगितलेले असते. कोणीही तिला काही काम करून देत नसतात, परंतु गुंजाला बसून काही दिवस जात नसतो. तिला असे वाटत असते की काहीतरी करावे, मी नक्की बाहेर फिरण्यासाठी जाईल, म्हणून ती गुपचूप टिफिन घेते आणि टिफिन देण्यासाठी येत असते. तर रस्त्यात काही मुलं हे वाटेतच क्रिकेट खेळत असतात आणि काही मुलींना बसस्टॉपवर जायचे असते, परंतु ते मुलं काही त्या मुलींना बसस्टॉपवर जाण्यासाठी रस्ता देत नाही आणि ते त्या मुलींना म्हणत असतात की तुम्हाला जर जायचे असेल, इतकी घाई असेल तर तुम्ही दुसऱ्या रोडनी जाऊ शकता, हा रोड आमच्या मालकाचा आहे आणि येथे आमचा हक्क आहे, आम्ही क्रिकेट खेळणार आणि जर वेळ असेल तर तुम्ही आमचे क्रिकेट बघू शकता. आणि आणि त्याच वेळेस तेथे गुंजा येऊन पोहोचलेले असते आणि ते मुलं काही मग त्या मुलींना बसस्टॉपवर जाऊन द्यायला तयार नसतात. तर गुंजा पुढे येते आणि त्या मुलांना म्हणत असते की तुम्ही कुणाचे तरी म्हणजे भाऊ असतान तर आम्हाला प्लीज पुढे जाऊन द्या, कारण ह्या रोडने जर गेलं तर आम्हाला उशीर लागेल आणि बससुद्धा निघून जाऊ शकते आणि हा लहान रोडने तुम्ही आम्हाला प्लीज लवकर जाऊन द्या, कारण त्या मुलींनासुद्धा बस निघून गेल्यानंतर त्यांच्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी उशीर होईल. तर ते मुलं म्हणतात की आम्हाला काय करायचे, येथे हे रोड आमच्या नावाचा आहे आणि ते मुलं काही जाऊन द्यायला तयार नसतात. तर गुंजा आणि त्या मुली दुसऱ्या रोडने जायला निघतात. तर गुंजा मनात म्हणत असते की आता जर मला साहेबांचा डबा द्यायचा नसता तर मी यांना दाखवून दिले असते की तुम्हीसुद्धा कोणाचे तरी भाऊ असतान आणि आम्हीसुद्धा बहिणी आहोत, काही कमी नाही, परंतु आत्ता माझ्याकडे वेळ नाही. आणि गुंजा त्या मुली इकडून मोठ्या रस्त्याने येतात. तर कबीर हा बसस्टॉपवरच असतो आणि त्याला त्याच्या मोठ्या सरांचा फोन येतो. तेव्हा कबीर म्हणतो की मी ऑफिसमध्ये येण्यासाठीच निघलेलो आहोत आणि जे काही ब्रिज हे कोसळले त्या तारांच्या विरुद्ध मला जी काही बातमी पेपरमध्ये द्यायची आहे. तर ते सर म्हणत असतात की कबीर, ते लोक असतात ते खूप मोठे अशा, आपण कोणतीही ॲक्शन घेऊ शकत नाही. कबीर म्हणतो की नाही, जर या लोकांचा राग कमी झाला आणि त्या ब्रिजमध्ये जे काही लोक हे आपला जीव त्यांनी गमावला आणि कित्येक जण असे जखमी झाले आणि त्यांना तर न्याय मिळायलाच हवा.
त्यामुळे आपल्याला याच्याविरुद्ध आवाज उठावा लागेल, कारण ते जे काही कॉन्ट्रॅक्ट असतात इतक्या खालच्या थरांना त्यांनी कसे घेतलं असतात, यासारखे अनेक ब्रिज कोसळू शकतात आणि असे फसवे धंदे त्यांना करण्यापासून कोणीही आपण थांबू शकत नाही. आज माझी बायकोचा जीव त्यामध्ये जर गेला असता तर सर तुम्ही काय केले असते? त्यामुळे मी काही शांत बसू शकत नाही, कारण माझ्या बायकोसारखे असे अनेक कित्येक जणांच्या बायका यामध्ये मृत्युमुखी पडल्या. तेव्हा ते सर म्हणत असतात की आत्ता यावेळी आपण त्या स्टोरीवर म्हणजे गोष्टीवर काम करू शकत नाही आणि आपले एडिटर यावेळी केस करण्यासाठी तयार होत नाही, कारण योग्य वेळ नाही, म्हणून ते कबीरला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु कबीर काही ऐकायला तयार नसतो. हीच योग्य वेळ आहे त्यांच्यावर केस करण्यासाठी आणि त्यांना शिक्षा देण्यासाठी. तेव्हा मात्र ते सर चिडलेले असतात. तर कबीर म्हणतो की मी आत्ता ऑफिसमध्येच येतो, तेथे आल्यानंतर मी तुमच्याबरोबर बोलेन. आणि तेवढ्यात गुंजाही टिफिन घेऊन मागून येते आणि ते सर्व काही ऐकत असते. तेव्हा मात्र गुंजाला समजते की साहेबा तर खूप असे म्हणजे तापलेले आहे आणि आत्ता जर मी त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी जर गेले तर ते माझ्यावर आणखीन रागवतील, म्हणून मी एक काम करते, टिफिन गुपचूप त्यांच्याजवळ ठेवून येथून निघून जाते. तेव्हा गुंजाही गुपचूप असा टिफिन तेथे ठेवते आणि निघून जाते. तर कबीरचे लक्ष त्या टिफिनकडे जाते. तेव्हा त्याचवेळेस मधूचा फोन हा कबीरला आलेला असतो आणि मधू कबीरला म्हणत असते की अरे गुंजा तिकडे टिफिन घेऊन आलेली आहे, तिने कुणालाही काही सांगितले नाही, तू बघ ती काहीतरी आणखी नवीन तमाशा करून ठेवील. तेव्हा मात्र कबीर तो टिफिन उचलतो आणि गुंजा नेमकं कुठे गेली आहे हे शोधत असतो आणि त्याच वेळेस गुंजा परत त्या क्रिकेट खेळणाऱ्या मुलांजवळ येते आणि त्याच वेळेस गुंजा इकडे त्या रोडवर येऊन पोहोचलेले असते आणि त्या मुलींची बस हुकल्यामुळे त्या घरी जात असतात आणि ती मुलं त्या मुलींना त्रास देत असतात. तर गुंजा ही सर्व बघते आणि गुंजा म्हणते की तेव्हा गुंजा पुढे येते आणि तुम्हाला क्रिकेट काय असते हे सांगते मी आता. तेव्हा ती मुलं म्हणत असते की ही कोण गावाकडची गवार आहे, अडाणी कुठली, आणि आपल्याला शिकवते की क्रिकेट काय असते ते हिला काय माहिती. तेव्हा क्रिकेट काय असते हे तुम्हाला मी सांगतेच, परंतु मी तुम्हाला सांगते की क्रिकेट काय असते. मी जरी गावाकडची असले तरी मला क्रिकेट काय असते ते समजते आणि हा खेळ जेंटलमॅनचा असतो आणि तुम्ही जेंटलमॅन नाहीत, तुम तर डर डर्टी माणूस आहात आणि हा क्रिकेटचा खेळ भारताला जोडून ठेवतो, परंतु तुमच्यासारखे मुलंही त्याची पूर्णपणे बरबादी करून टाकतात. तेव्हा त्यातील एक मुलगा म्हणत असतो की तुझी फालतू बडबड ऐकण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, आमची बॅट दे, नाहीतर तुला इंगा काय असतो ते आम्ही दाखवतोस. तर गुंजा म्हणते की ए पुढे, आणि गुंजा त्यांची चांगली त्या बॅटने धुलाई करते. कबीर मात्र हे सर्व बघत असतो. ते मुलं हे गुंजाला खूप घाबरतात आणि गुंजाची माफी मागून तेथून पळ काढतात. ते मुलं म्हणत असतात की परत आम्ही कधीही येते ह्या रोडमध्ये खेळणार नाही, प्लीज आम्हाला माफ कर, जाऊन दे, म्हणून गुंजाची हात जोडून ते माफी मागू लागतात.
तेव्हा गुंजा म्हणते की पुढे यापुढे जर तू त्या मुलींना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. आणि ते मुलं धावतच पळून जातात. तर त्या मुलगी या गुंजाला खुश होऊन आपली ओळख करून देतात. तर गुंजासुद्धा सांगते की मी डोंगरवाडीची गुंजा आहे आणि जर तुम्हाला परत कोणी त्रास दिला तर माझ्याकडे या. तेव्हा मात्र कबीर हे सर्व बघत असतो आणि गुंजा आपली ओळख करून ते तिथून जायला निघते. तर समोर कबीर असतो. कबीरला बघून गुंजा खूपच अशी लाजते आणि कबीरला सॉरी बोलत असते. कबीर मात्र गुंजाला टाळ्या वाजवतो. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा तुम्ही ते काय करता? तेव्हा कबीर म्हणतो की मला आईने सांगितले की तू घरामधून टिफिन घेऊन म्हणजे गुपचूप निघून आली, त्यामुळे इकडे काही तमाशा नवीन करायला नको म्हणून तुला शोधत मी इकडे आलो. तेव्हा गुंजा म्हणत असते की ते मुलं चांगली नव्हते आणि त्या मुलींना त्रास देत होते आणि आम्हाला बसस्टॉपवर येण्यासाठी उशीर होत होता तरी त्यांनी आम्हाला रस्ता दिलेला नाही, म्हणून मी त्यांना चांगली धडक म्हणजे जबर धडक शिकवली. तेव्हा गुंजाला कबीर म्हणत असतो की मला तुझे हे काम तर आवडलेच. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा मला तुमच्याकडूनच हे सर्व करण्याची प्रेरणा मिळाली. तर कबीर म्हणत असतो की मी तर कधी असे मुलांना मारपीट काही केलेलेच नाही. एक मोठे लीडर असून खरा पत्रकार असून तुम्ही चांगल्या मार्गावर म्हणजे खऱ्याच मार्गावर चालतात, त्यामुळे तुमच्याकडूनच हे सर्व काही मी शिकले आणि तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला भीती तर काही वाटतच नाही आणि भीतीच्या मागेसुद्धा मी पळत नाही, त्यामुळे जे काही रिअली सत्य आहे ते सामोरे जाण्याचा प्रयत्न करते, असं तुमच्याकडूनच मी शिकले. तेव्हा मात्र गुंजाकडे कबीर बघतच असतो. गुंजा म्हणते की काही चूक झाली का, मी जरा जास्तच बोलले का? कबीर म्हणतो की नाही आणि हेच मला ऐकायचे होते आणि मनात म्हणत असतो की आता मी सुद्धा घाबरून मागे पडणार नाही, त्या कॉन्ट्रॅक्टदारांना मी शिक्षा देणार म्हणजे जे देणारच, तरच मृण्मयीचा जो अपघात झाला होता त्याला न्याय मिळेल. नंतर कबीर हा ऑफिसमध्ये येतो तर त्याचे जे लीडर सर असतात ते म्हणत असतात की कबीर तू माझं ऐक, कारण हे कॉन्ट्रॅक्टदार चांगले नसतात, गुंडागिरी ही त्यांचं काम असते आणि तुझ्या जीवाला सुद्धा ते काही धोका करू शकतात. कबीर म्हणत असतो की नाही, आत्ता जर मी थांबलो तर ते असे कित्येक ब्रिज तयार करतील आणि त्यामध्ये कित्येक लोकांची परत एकदा त्यांना आपला जीव गमावावा लागेल. तेव्हा कबीरचे सर म्हणतात की त्यांनी या अगोदर कित्येक जणांचा जीव घेतला आणि अजून एका जणाचा जीव घेण्यासाठी त्यांना काही कमी नाही, ते लगेच काही करू शकतात. तेव्हा कबीर मात्र काही ऐकायला तयार नसतो. मी त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मागे बघणार नाही आणि शिक्षा देणार म्हणजे देणारच, असे बोलून कबीर तेथून निघून जातो. तर इकडे घरी सर्वांना डिनरवर जायचे असते आणि घरी गुंजा एकटीच असते. तेव्हा घरातील सर्वजण सांगतात की गुंजा तू आमच्यासोबत तर येत नाही, मग घरात जर कोणी आले तर घरी दरवाजा उघडायचा नाही आणि त्यासाठी फॅमिली जो काही कानमंत्र आहे तो काय आहे तुला माहिती आहे का? जर बाहेरचा जोपर्यंत आय लव्ह you बोलत नाही तोपर्यंत तू दरवाजा उघडायचा नाही आणि तू जर इकडून आय लव्ह you म्हटली तर मग तो सुद्धा ओळखेल.
तेव्हा मृण्मयी ही कबीरला फोन करून सांगते की आम्ही डिनरसाठी जात आहोत, तू सुद्धा तिकडेच ये. कबीर म्हणतो की मला तर आज एक खूप मोठी महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराविरुद्ध मला खूप मोठा पुरावा हाती लागलेला आहे आणि त्यासाठी मला जावेच लागेल. तर उंबरने कबीरला सर्व काही इन्फॉर्मेशन दिलेली असते. तर कबीर हा तिकडेच मग्न असतो. तर गुंजाला जे सांगितलेले असते की कुणीही आय लव्ह you आणि ते गाणं म्हटल्याशिवाय दरवाजा उघडायचा नाही. तर कबीर अचानक घरी येतो आणि तो आवाज देऊ लागतो. तर गुंजाला वाटते की नेमकं यावेळी कोण आले असेल आणि ती दरवाजा उघडायला काही तयार नसते. तर ती म्हणत असते की जे काही हे फॅमिलीज कानमंत्र आहे तो म्हणा तरच दरवाजा उघडेल. तेव्हा गुंजा मात्र ते गाणं म्हणत असते की कोई साथ ना दे ना दे, I love you I love you असे म्हणत असते. तर कबीर हा गुंजाला म्हणत असतो की तुला वेड लागली की काय आणि दरवाजा उघड. गुंजा म्हणत असते की नाही, जोपर्यंत तुम्ही फॅमिली मंत्र म्हणत नाही तोपर्यंत मी दरवाजा उघडू शकत नाही. तर कबीर ते गाणं म्हणून आय लव्ह you असे बोलतो. तर गुंजाला खूप आनंद होतो आणि मृण्मयी हे सर्व ऐकते की काय ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.